नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त असे बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात फसणार नाही. आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि याप्रमाणे लाडू नक्की बनवा. त्यासाठी रोजच्याच वापरातलं आपल्याला दोन वाटे हे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याची पिठी साखर करून घ्यायची आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी घट्ट तूप हे घेतलेलं आहे आणि यामधलं थोडंसं तूप आता या पिठामध्ये घालायचं आहे सुरुवातीला आणि व्यवस्थित असं हे हाताने चोळून घ्यायचं आहे. इथे आता एकदम बारीक असलेलं जे पीठ आहे ते असं एकदम रव्यासारखं झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला बेसन पीठ हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे. सारखं असं हे हलवत राहायचं आहे. पाच ते दहा मिनिट हे पीठ छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर यामध्ये आता थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. एकदम न घालता थोडी यापुढे आता बारीकच गॅसवर सर्व हे पीठ व्यवस्थित भाजून द्यायचं आहे आणि फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस जर केला तर मग बेसन पीठ हे खाली कढईला लागू शकतं आणि थोडंसं मग काळपटही होण्याची शक्यता असते. आता इथे परत तूप घालायचं आहे. इथे मस्त असं हे पीठ भाजून झालेलं आहे आणि आता यावेळेस सर्व उरलेलं तूप हे घालायचं आहे. आणि आता हे बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे. यापेक्षा जास्त तूप आता यामध्ये घालायचं नाही आहे, नाहीतर मग तुमचे लाडू हे खूप रेलतील. त्याच्यामुळे दोन वाट्याला अर्धी वाटी तूप हे बरोबर प्रमाण आहे. आणि आता तुम्ही इथे थोडंसं पिवळसर रंगावर सुद्धा हे लाडू ठेवू शकता. मी थोडेसे बदामी रंगावर हे लाडू करणार आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं हे परतून घेणार आहे.
इथे आता बेसन पीठ व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे आणि आता यावर अगदी थोडासा दुधाचा शिंपका द्यायचा आहे आणि व्यवस्थित पटपट हे हलवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे एकदम खव्यासारखं हे मी पीठ भाजून घेतलेलं आहे. वाटतंय की नाही खवा? हे पहा, याप्रमाणे हे खव्याच्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस इथे बंद करायचा आहे. ताटामध्ये हे पीठ टाकल्यानंतर असं पसरवून द्यायचं आहे, म्हणजे लवकर थंड होतं. नाहीतर मग तुम्ही एकाच जर जाग्यावर टाकलं तर त्याला अजून उष्णता मिळून रंग हा बदलू शकतो. त्याच्यामुळे ताटामध्ये याप्रमाणे हे पसरवून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर आवडीप्रमाणे यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आता तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे मी यामध्ये किती पिठी साखर घालणार आहे ती, कारण काय होतं, बेसन पिठाचे लाडू हे थोडेसे गोडच चांगले वाटतात. आता हे सर्व थंड झालेलं आहे आणि आता थंड झाल्यानंतर जी आपण साखर बारीक केलेली होती तर पिठी साखरेचं माप करून मी इथे एक वाटी ही पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर उरलेली सगळी पिठी साखर ही यामध्ये घेतलेली आहे. जर दोन वाट्या तुम्ही बेसन पीठ घेतलं तर पावणे दोन वाटी ही पिठी साखर घ्यायची आहे किंवा एक वाटी साखरेची पिठी साखर करून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे याप्रमाणे हे एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण पोळी भाकरी कुस्करतो किंवा चुरतो त्याप्रमाणे हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामधलं जे तूप आहे की नाही ते असं सुटलं जातं परत आणि व्यवस्थित असे मग लाडू बांधता येतात. आणि तुम्हाला जर ही पद्धत अवघड वाटत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा प्लस मोडवर हे फिरवून घेऊ शकता आणि मग लाडू बांधले तरी पण चालू शकतं. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार विलायची पावडरचाही वापर इथे करू शकता, पण नुसते प्लेन लाडू हे खूप छान लागतात, अगदी खव्याच्या पेढ्यासारखेच हे चवीला लागतात. म्हणून मी यात विलायची वगैरे न टाकताच हे लाडू बनवणार आहे. तर आता हे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
हे पहा, याप्रमाणे हे सर्व मिश्रण झालेलं आहे आणि अगदी सहज लाडू याचा बांध बांधला जातो. हे पहा, याप्रमाणे सर्व लाडू हे करून घ्यायचे आहेत. आणि लाडू बांधून झाला की थोडासा असा हातावर फिरवायचा आहे. हे पहा, मस्त असा त्याला तूप सुटलेलं आहे. या प्रकारे सर्व लाडू हे बनवून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. आता हा तुम्हाला फोडून पण दाखवते. हे पहा, मस्त असा हा लाडू इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असा पेढ्यासारखाच हा लाडू लागतो चवीला. याप्रमाणे सर्व लाडू हे करून घ्यायचे आहेत. बेसन पीठ व्यवस्थित भाजलं ना, खूप छान असे हे लाडू तयार होतात. इथे याप्रमाणे सर्व लाडू हे करून झालेले आहेत. हे पहा, एकदम मस्त असे झालेले आहेत. नक्की करून पहा.